बुलडाण्यात येत्या पाच दिवसात विखुरलेल्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याचा अंदाज प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरद्वारे प्राप्त हवामान अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात येत्या पाच दिवसात विखुरलेल्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे बुलडाणा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी गेल्या चार ते पाच दिवसात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला या पावसाचं अतिरिक्त पाणी शेतात साचणार नाही यासाठी साचलेल्या पाण्याचा योग्य मार्गानं ताबडतोब निचरा करावा कारण पावसाचं पाणी शेतात दीर्घकाळ साचून राहिल्यास पिकांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता बळावते पाऊस पडल्यानंतर उच्च आर्द्रता ढगाळ हवामान यामुळे पिकांवर कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता जास्त असते म्हणून कीड रोग व्यवस्थापनासाठी नव्या नवीन क्लेम शिफारसीत कीडकनाशकांचा वापर योग्य प्रमाणात व कोरडे हवामान असताना करावा पावसाळ्यात जनावरांना रोगांची लागण होण्याची शक्यता असते म्हणून जनावरांच्या काळजी घ्यावी हवामान आधारित कृषी सल्ला प्राप्त होण्यासाठी मेघदत या मोबाईल ॲपचा वापर करावा आणि कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा वेशीत जिल्हा कृषी हवामान केंद्राशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे आपण सर्वांना ज्ञात आहे की मागील आठ दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण राज्यामध्येच संततधार पावसा सुरू आहे आणि साधारणतः बावीस तारखेनंतर या पावसाचा जोर कमी होत असून नंतरचं वातावरण जर कोरड झालं तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा पिकांवरती मग सोयाबीन असो कपाशी असो तूर असो किंवा भाजीपाला असो या पिकांवर किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण की साधारणतः कोरड्या हवामान हवामानामध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढत असतो या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे रोगांसाठी आणि किडींसाठी साधारणतः बावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कमी अधिक प्रमाणात राहील मात्र बावीस तारखेनंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी पावसाचं प्रमाणही कमी आहे आणि तुरळकच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता वापरण्यात आलेली आहे